Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे Beed व परभणी या ठिकाणी santosh Deshmukh व सोमनाथ सूर्यवंशी यांची क्रूरपणे झालेल्या हत्येचा निष्पक्षपणे तपास व्हावा तसेच या घटनेचा संपूर्ण तपास पूर्ण होईपर्यंत मंत्री dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून निलंबित करावे या मागणीसाठी भिगवण पोलीस स्टेशन येथे निषेध नोंदवत निवेदन देण्यात आले. यावेळी परिसरातील विविध संघटनेचे व सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी निषेध करणाऱ्या कार्यकर्त्यांशी आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड यांनी संवाद साधलाय.
santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी या यांच्या मारेकऱ्यांना अटक करा या मागणीसाठी आज भिगवण पोलीस स्टेशन येथे भिगवण परिसरातील सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र जमले आहेत आणि त्यांचा निषेध त्यांनी नोंदवला आहे. आज आपण अ, भिगवण पोलीस स्टेशनसमोर आहे. नक्की अ, काय अ, म्हणणं आहे त्यांचं अ, ते जाणून घेऊ. काय सांगाल? काय?
महाराष्ट्रामध्ये विशेषतः Beed जिल्ह्यामध्ये संतोष देशमुखसारखा जनतेतून दोन वेळा निवडून आलेला आणि ग्रामपंचायत सदस्यातून एक वेळा निवडून आलेला असा तीन वेळा सरपंच असलेला हा तरुण एक गावासाठी परिसरासाठी चांगलं काम करत असताना समाजकंटकांनी त्यांची क्रूरपणे हत्या केली. या हत्येचा आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध क- करीत आहोत. कित्येक दिवस होऊन गेले ह्या प्रकरणाला तरी अजून आरोपी सापडत नाही. मग आरोपींना कुणाचं पाठबळ आहे का किंवा संतोष अ, देशमुखावर अन्याय होतोय का याची सर्वत्र महाराष्ट्रामध्ये चीड व्यक्त केली जात आहे. या चिडीचा भाग म्हणून आम्ही आज मराठा महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजण त्याचबरोबर या सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची चांगल्या पद्धतीने दखल घेतली जाईल आणि santosh Deshmukh त्याचबरोबर सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांच्यावर जो झालेला अन्याय, जे क्रूरपणे हत्या झाली आहे त्याचा निश्चितपणे न्याय मिळेल अशी आम्हाला खात्री वाटते.
सोमनाथ सूर्यवंशी आणि santosh Deshmukh यांची हत्या होऊन अनेक दिवस होऊनही शासन त्याच्यावर गंभीर्याने घेत नाही, याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाची दखल मोठ्या प्रमाणे घेऊन संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी हळहळ व्यक्त करत आहे. शासनाला विनंती आहे की या दोन्ही खुन्यांना तात्काळ अटक करावी. संतोष देशमुखांचा खुनाचा जो मास्टरमाइंड आहे walmik karad, याच्यावर साधा तीनशे दोनचा गुन्हा आज यापर्यंत दाखल केलेला नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावी. तसेच या संपूर्ण ज्यांना जे अभय देतात या मंत्रिमंडळातील मंत्री dhananjay munde यांचीही या संपूर्ण खटल्याची निपक्षपणे चौकशी होईपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातून हाकलून काढावी अशी या प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
तर आपण पाहिलं तर आज भिगवणमध्ये सर्व पक्षीय अ, नेत्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि त्यांची अशी मागणी, संतोष सूर्य देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्याला आट तात्काळ अटक करा. त्याचप्रमाणे walmik karad अ, हा जो काही तो संशयित आरोपी त्यालाही अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर मोठी मागणी या ठिकाणी होती की मंत्री dhananjay munde यांना जोपर्यंत ही चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातून निलंबित करा, अशा प्रकारची मागणीसुद्धा आता जोर अ, धरू लागली आहे. मी के के कॅमेरामॅन राहुल पटपडे सर, विजयकुमार गायकवाड, इंदापूर, पुणे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण, इंदापूर. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.